लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की जीवा आणि नंदिनी देशमुखांच्या घरी आलेले असतात. तेव्हा जीवा नंदिनीला आतमध्ये घेतो आणि नंदिनी डायरेक्टच घरात जाते आणि घर निहाळत असते, कारण की तिच्या खूप जुन्या आठवणी इथे असतात, त्याच्यामुळे तिला इथे खूप इमोशनल होत असतं. आता जीवा विचारत असतो की आपण न कुणालाही कळवता इथं आलो आहोत, तर नंदिनी इथे म्हणत असते की आपल्याच घरी यायला कुणाला कळवायची गरज असते का, असं म्हटल्याबरोबर जीवालाही ते पडतं. आता पुढून समोरूनच काव्या आणि पार्थ आलेले असतात. आता पार्थ काव्याला म्हणत असतो की खूप सुंदर दिसताय, असं म्हटल्याबरोबर आपली काव्या इथं लाजत असते. आता समोरून त्यांना जीवा आणि नंदिनी आलेले दिसतात म्हटल्यानंतर ते हे खुश होणारच. येऊन ते गाठीभेटी करतात, कशा आहात असे विचारतात, तर एकमेकांना म्हणतात मस्त, आम्ही मस्त आहोत असं म्हटल्याबरोबर आता इथे पुढे
जीवा म्हणतो की तू वर्ण कसं काय, तर पार्थ तिथे म्हणत असतो की काव्या मॅडम तर काय माझ्या रूममध्ये येत नाही, त्यामुळे मीच म्हटलो आज संक्रांत आहे तर चला आपण त्यांच्याच रूममध्ये जाऊया. तर नंदिनी म्हणते की काव्या मॅडम काय हा कधी हा रिझल्ट आला?
तेव्हा इथे नंदिनी सांगते की अगं काही नाही गं ताई, फक्त ह्या बोक्यामुळे, ह्या बोक्याला मी बोलायची, सगळ्या गोष्टी शेअर करायची, त्यामुळे ह्या देशमुखांच्या बोक्याला मात्र जेलसी व्हायला लागली, त्यामुळे सर्व काही झालं. त्यानंतर नंदिनी लाडवाचा डब्बा काढते आणि पार्थच्या हातात लाडू ठेवते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा पार्थ देखील म्हणत असतो की तुमचं नातं देखील ह्या लाडवासारखं घट्ट असू दे. इतक्यात इथे माननी येते, ती फार खुश असते कारण की हे सर्वजण एकत्र असतात. तेव्हाच ती म्हणत असते की माझ्या सुना किती गोड दिसतात. तेव्हाच जीवा आणि पार्थ म्हणतात की आम्ही, ते म्हणजे तुम्ही पण खूप गोड दिसताय असं म्हटल्याबरोबर इथे सर्वच खूप खुश असतात. तुम्ही हे सर्वजण आलात ना, खरं मी खूप खुश आहे, हे सर्व काही मला अगदी स्वप्नच वाटतंय. तेव्हा मात्र नंदिनी इथे म्हणत असते, आई स्वप्न वाटणारच ना, कारण हे स्वप्नच आहे. आणि आता इथे पार्थ देखील म्हणत असतो की आई असे स्वप्न नको गं पाहत जाऊ जे कधीही आयुष्यात खरे होणार नाहीत, आम्ही एकत्र कधीही येणार नाहीत असं म्हटल्यावर जे समोरून सर्व काही तिच्या गायब होतात. तेव्हा ती एकदम दचकन जागी होती आणि उठून विचार करू लागते की हे सर्व काही माझं स्वप्न म्हणजे हे जीवा आणि नंदिनी जे देशमुखांच्या घरी आलेले होते, हे सर्व काही रेडी झाले होते, ते सर्व काही माननीचं स्वप्न होतं. तर आता इथे पुढे माननी उठते आणि कपाटातला तो ड्रेस काढते. तेव्हा ड्रेस काढून त्याच्याकडे बघून म्हणत असते की माझ्या मुलांच्या आयुष्यात हे सर्व काही संकटे काय येतात माहीत नाही. यावर्षी ते आनंदाने संक्रांत साजरी करत असते, पण मात्र त्यांच्या आनंदावरच आज संक्रांत बसली आहे. इथं माननी देवाकडे प्रार्थना करत असते की माझ्या मुलांतल्या आयुष्यातला हा अबोला लवकरात लवकर मिटू दे रे देवा.
तिळाची ऊब, गुळाचा गोडवा त्यांच्या आयुष्यात देखील येऊ दे, अशी इथे देवाला ती प्रार्थना करत असते. दुसरीकडे मात्र जीवा इकडे ब्लॉग बनवत असतो. तो ब्लॉगमध्ये म्हणत असतो की गुड मॉर्निंग माय ऑनलाईन मंडळी, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर तुमचे मला आभार मानायचे आहेत, कारण की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करता. आणि ते हॅशटॅग नंदिनी आहे ना, ते तर काय व्हायरल गेले, खूपच व्हायरल गेले. पण काय सांगू, माझी नंदिनी मला फॉलोबॅक करतच नाही आहे. काल मी जरा आईस्क्रीम खाल्ली ना, म्हणून ती माझ्यावर जरा नाराज आहे. पण जाऊ द्या, होऊन जाईल. तितक्यातच ती आता
दिसत असते. तेव्हाच म्हणत असतो, मंडळी तुम्हाला दाखवू का नंदिनी, तुम्हाला दाखवू का, असं म्हटल्याबरोबर तिला हाय वगैरे करतो. पण नंदिनी मात्र त्याच्याकडे अजिबात बघत नसते, त्यामुळे तो तो ब्लॉग ते करणं बंद करतो.
मोबाईल रिक्षात ठेवून देतो आणि तो रिक्षाचा जो हॉर्न असतो ना, तो वाजवायला सुरुवात करतो. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे पाहते आणि छान स्टाईलमध्ये तिच्या
ते गाणं असतं, हा रुसवा सोडना सखे पुरे हा बहाना, झुरतो तुझ्या विना घडला काय गुन्हा, पुरे हा बहाना सोडना अबोला. अशा प्रकारे स्टाईलमध्येच तो इथे गाणं म्हणत असतो. तेव्हा मात्र नंदिनीला ह्या सर्व काही गोष्टी आठवायला लागतात. तेव्हा तीच जीवाला मनवत असते. ह्या सर्व काही गोष्टी ती हरवून गेलेली असते. जीवा मात्र तिच्या स्टाईलमध्ये हे सर्व करण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र नंदिनी अजिबात त्याला भाव देत नाही आणि आतमध्ये निघून जाते.
इकडे जीवा म्हणतो की माझ्या बायकोला तिच्या वडिलाचा वाण नाही, गुण देखील लागला आहे, असं म्हटल्या.
दुसरीकडे मात्र पार जेव्हा बाहेर येतो तेव्हा म्हणतो, आशाताई नाश्ता, असं म्हटल्याबरोबर ह्या बोक्याला समोर पाहतो. ते म्हणतो, हा बोका इथे कस काय? हा बोका तर सकाळ दुपार संध्याकाळ माझ्या समोर येतोय. हा बोक्यानी मात्र मला परेशान करून सोडलं आहे. जेव्हा काव्यानी नवीन बोका आणला तेव्हाच मला तर वाटलं होतं हा खरा बोका आहे काय, असा मला प्रश्न पडला होता.
आता त्या बोक्याकडे बघून म्हणत असतो की मी आता बरेच दिवस झालं फुटबॉल नाही खेळू, ह्याचा फुटबॉल बनवू का, असं म्हटल्याबरोबर ते मागं जाऊन एकदम त्याच्या अंगावर जातो आणि मात्र तिथंच थांबतो आणि तिच्यापाशी बसतो
आणि म्हणत असतो की खरं तर तुझं आणि माझं काही वैर नाही आहे, खरं तर तू खूप
क्यूट दिसतोस, पण माझी रिप्लेसमेंट अजिबात नाही, असं म्हणून तिला हात लावायला जातो आणि ते मात्र मागं सरकते. त्याला प्रश्न पडतो, हा खरा तर बोका नाही ना? तो मनाशीच म्हणत असतो की नाही नाही, पण खरा कसा असेल, पण हात लावल्यावर मागे कसा जातो? तो परत हात लावून पाहतो तर तो खरंच मागे जात असतो. तेव्हा मात्र आता कसा मागे जातो हे पाहण्यासाठी त्याच्या मागे मागेच हा पण जातो. मोठा बोका छोटा बोका असं एकामागे एक त्यांची रेस लागलेली असते.
अक्षरशः तिच्या मागे मागे जाता जाता पुढे त्याला चेअर दिसली देखील नाही आणि त्या चेअरला जाऊन मात्र इथे तो आता धडकलेला असतो. धडकल्याबरोबर वरती बघतो तर काय, समोर असते काव्य आणि काव्याचा तो बोक्या. काव्याच्या हातात मांजा बघून लगेच पार्थला वाटतं की आता हिनेच केलं, तुम्ही असं म्हटल्यावर तिने तो मांजा लगेच पडदेशीन लपवला आणि सॉरी सॉरी लागलं का तुम्हाला? त्याने डोक्याला हात लावलं, नाही नाही करत, बसा ना तुम्ही, काव्या म्हणत असते इथे, बसा ना तुम्ही, नाश्ता करा ना.
आज तुमच्यासाठी खूप व्हरायटी आहेत, कॉफी आहे, ज्यूस आहे, पोहे देखील आहे, तुम्हाला काय प्यायचं आहे काय खायचं आहे सर्व काही करा. तेव्हा पार्थ इथं म्हणत असतो की मी आशाताईंना तर सांगितलं होतं माझ्या रूममध्ये नाश्ता द्या.
इथे पार्थ
तर काव्या म्हणते की मीच सांगितलं त्यांना रूममध्ये नका देऊ, इथंच थांबा. आता मी तर रूममध्ये नाही येऊ शकत, आपलं असंच ठरलं आहे ना,
म्हणून मी हे सर्व काही आता बाहेर मांडून ठेवलं आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला आतमध्ये जाऊन नाश्ता करायचा आहे का इथे बसून करायचा आहे.
आता दुसरीकडे मात्र धनंजय योगा करायला बसलेले असतात. आता जीवाला मात्र इथे काय चान्स सोडायचा नसतो, तो पण त्यांच्या शेजारी जाऊन बसतो. बसता तर काही येत नसतं पण जबरदस्ती बसायचं असतं. आता धनंजय ओमचं उच्चारण करत असतात तेव्हाच जीवा बसलेला बसून त्या हातात त्याच्या तिळगुळाची वाटी देखील असते. आता ती वाटी हातात घेऊन म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा धनंजय मात्र त्याच्याकडे रागरागच बघतात. ते म्हणतो काय आहे आज संक्रांत आहे ना म्हणून जरा स्टाईलमध्ये, त्या स्टाईलमध्ये म्हणलो ना.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सासरे बुवा असं म्हटल्याबरोबर लगेच म्हणतो की धनंजय दीनानाथ मोहिते, आमचा तिळगुळ सांडू नका आणि जमलं तर आमच्याशी भांडू नका. धनंजय मात्र अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नाही. तितक्यातच फोन येतो. ते जीवा म्हणतो की नायकांचा फोन आहे. ते उचलल्याबरोबर त्यांचं तिथे बोलणं सुरू असतं. जीवा इथे म्हणत असतो की काही काम लागलं तर सांगा मला, मी करू शकतो तुमचं काम, मदत, फक्त तू इथून जा, हीच तुझी मदत होईल. 4 दिवस झालेत ना.
जीवा इथे म्हणतो
की असे काय इथे, मला तर वाटलं बाबा मला मारतेत का काय, आणि लगेच
ओम उच्चारण करायला सुरुवात करतं, पण जीवाला मात्र हे काही जमत नाही. आता दुसरीकडे मात्र पार्थचं आणि काव्याचं अर्धवट बोलण्याला राहिलेलं असतं. आता ते इथे बोलतात की हां हे घ्या बुक आणि ह्यातला कोणताही प्रश्न विचारा, अगदी मी पेज नंबरसहित तुम्हाला सर्व काही सांगेल. विचारा की आजमावून तर पहा देशमुख मला. आता इथे पार्थ म्हणत असतो की एकदा तुम्हाला आजमावून पाहितलंय, पण आता आणखी आजमावायची तुम्हाला मला इच्छा नाही आहे. असले काही बोक्या आणि नाश्ता वगैरे असल्या काही गोष्टीत वेळ वाया घालवू नका. आणि मी असल्या मनस्थितीत अजिबातच नाही आता की तुम्हाला काहीतरी चांगलं वाटेल म्हणून मी काहीतरी करेल, कारण तुम्हाला बरं वाटेल तो पार्थ मी केव्हाच मारून टाकला आहे. मला आता कशानेही फरक पडत नाही. तेव्हा काव्या म्हणत असते की खरंच तुम्हाला काही फरक पडत नाही, तर मग त्या दिवशी मी रडताना का तुम्हाला फरक पडला होता? इथे काव्या म्हणते की मला वाटलं आज संक्रांत, या काटेरी हलव्याचे काटे जरा गोड होतील, जर मला काही लागलं तर तुला काही फरक पडणार नाही का बोक्या? तेव्हा लगेच मोठा बोक्या मागे वळून बघतो, तेव्हा ती त्या छोट्या बोक्याला हे सर्व काही बोलत असतं.
तिच्याकडे बघून मात्र तिथून निघून.
दुसरीकडे मात्र नंदिनी ज्वेलरी पाहत असते. त्या त्याच ज्वेलरी असतात ज्या माननीने त्यांना त्याचे फोटो पाठवलेले असतात त्यांच्या पहिल्या संक्रांतीला घालण्यासाठी. आता तिला सर्व काही हे पहिलं आधी तर आठवायला लागत असतं. आता इथे त्या फोटो बघत असतात तर म्हणत असतात किती सुंदर हे फोटो आहेत, किती छान ह्या ज्वेलरी आहेत, यांचं बोलणं असं सुरू होतं. आता काव्या म्हणते की पण संक्रांतीला खूप वेळ आहे काकू. आता आणखी उद्याची आपली 16 डिसेंबरची पार्टी राहिली आहे, परत न्यू इयरची पार्टी राहील, नंतर नवीन वर्ष येणार आणि त्यानंतर संक्रांत आहे, खूप वेळ आहे. आणि आता इथे माननी म्हणत असते की अगं काव्या, काही गोष्टी उशीर व्हायच्या आतच करायच्या असतात.
आणखी.
तेव्हा काव्या म्हणते म्हणजे? तर ती सांगत असते का अगं ह्या ज्वेलरी खूप फेमस आहेत, अगं माझी मैत्रिणीच हे करते ना, मग तिला आधी फोटो वगैरे पाठवलं की ती आपल्याला लवकर पाठवेल. तेव्हा लगेच ह्या दोघी म्हणतात की आई तुम्ही काय करा, आम्हाला पाठवून ठेवा. म्हणजे मी मला नंदिनी म्हणते की मी जीवाला दाखवते आणि काव्या तू पार्थला दाखव आणि त्यांना कोणते आवडतात ते आम्ही चूज करून तुम्हाला पाठवूया. आता माननी म्हणत असते हो ग बाई, तुम्ही दाखवा जीवांना आणि त्यांच्या चॉईसने करा, काही हरकत नाही, मी तुम्हाला फोटो पाठवते. काय ना, तुमची लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे आणि तुम्हाला नवरे तुमचेच पाहणार, त्यामुळे त्यांना चूज करू दे ना दागिने. मी इतकी एक्सायटेड आहे ना, मी तुमच्यासाठी छान अशा सुरेख 2 काळ्या कलरच्या साड्या घेणार आहे आणि माझ्या या 2 घोड्यासाठी काळ्या कलरचे कुर्ते घेणार आहे. आता इथे नंदिनी म्हणत असते की आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जशी संक्रांत करायची आहे का अगदी तसं सर्व काही होईल. तेव्हा मानिनी म्हणत असते की नक्की होईल ना गं हे सर्व काही, असं म्हटल्याबरोबर आता ती त्या दोघींना जवळ घेते. ह्या सर्व काही आठवणी ते नंदिनीला आठवत असतात. काव्या म्हणत असते की 100% आई तुम्हाला जसं हवं आहे तसंच होणार आहे. आता इथे माननी म्हणत असते की अगं पण मला काही ह्यातलं ज्वेलरी आवडतात त्या तुम्हाला दाखवू शकते का? तेव्हा त्या दाखव म्हणतात. ह्या सर्व काही आठवणी आता इथे नंदिनीला आठवतच असतात. आता ती इथे म्हणत असते की आज आईंना माझी खूप आठवण येत, कारण की संक्रांतीच्या सणाला आज घरची लक्ष्मी घरात नाही. आज एवढ्या गोड सणाला कडू आठवणी मात्र तिथे जागं होत असतील, पण माझ्या घरात असं मी काही होऊ देणार नाही, असं म्हणून इथे नंदिनी आता स्वतःचे डोळे पुसत असते. आता नंदिनी देशमुखांच्या घरी जाते का हे पाहण्यासारखं आहे. दुसरीकडे देशमुखांच्या घरी इथे आता माननीने पार्थला आणि काव्याला बोलवलेलं असतं. आता पार्थ देखील इथे आलेला असतात आणि काव्या देखील त्याच्या मागे आलेली असते. तितक्यातच इथे वसू आणि रम्या देखील आलेले असतात. आता माननी पार्थला सांगते की पार्थ तुला काय सांगू, मला ना सकाळी पहाटे एक स्वप्न पडलं आणि म्हणतात ना पहाटचं स्वप्न खरे ठरतात. आता पूर्ण तर खरं नाही होणार पण अर्ध तरी पूर्ण करा, असं ती आता इथे दोघांना सांगते. आता दुसरीकडे मात्र जीवा इथे गार्डनमध्ये त्याचं काम करत बसलेला असतो. तितक्यात तिथे शारदा येते. शारदा म्हणत असते की तुमचा व्हिडिओ कॉल सुरू आहे. तर जीवा म्हणतो की नाही हो, काही नाही, बोला की काय झालं. तर तेव्हा शारदा म्हणते की अहो तुम्हाला काय सांगू, कोरोनाच्या काळात जेव्हा यांची मीटिंग सुरू होती तेव्हा मी गोड कसं झालं हे विचारण्यासाठी गेले आणि त्यांना घास भरवला. तेव्हा समोरून तो जो क्लायंट होता ना तो म्हटला wow what a moment mister Mohite, असं म्हटल्याबरोबर मात्र माझी ह्यांनी फारच फजिती केली, मला खूप ओरडा बसला हो.
तेव्हापासून मी विचारल्याशिवाय कधी येतच नाही, त्यामुळे विचारलं होतं तुम्हाला. जीवा आता इथे उठून म्हणत असतो की तुम्ही ना सासूबाई तुमच्या मुलीपेक्षाही जास्त क्यूट आहात. तेव्हा लगेच शारदा म्हणत असते की असं म्हणतात होय, तर मग मला ह्यांच्या पुढं आता भाव खायला लागेल. तेव्हा ना जीवा म्हणत असतो की हो नक्कीच भाव खा. म्हणजे आता शारदा म्हणते की म्हणजे मला बी तुमच्यासोबत ह्या रिक्षात राहावं लागेल. तसे जीवा म्हणतो की हा काही खरं नाही सासरे बुवांचं, जाऊ द्या त्यांचं. असं म्हटल्याबरोबर आता शारदा म्हणत असते की तुम्ही माझ्यासाठी एवढं काही छान बोललात. शारदा म्हणते की गुळाची पोळी खा आणि असेच गोड बोलत राहा. आता दुसरीकडे मात्र माननीने ह्यांच्या दोघांना बोलवलं असतं, त्यामुळे ती म्हणते की मी तुमच्या दोघांसाठी ना छान असे ड्रेस आणले आहेत, कारण की काव्या तुझ्यासाठी काळ्या कलरची साडी आणि पार्थ तुझ्यासाठी काळ्या कलरचा छान असा कुर्ता. तेव्हा काव्या म्हणते अरे वा खूप छान. तेव्हा पार्थ म्हणतो की कशाला उगाच. तेव्हा माननी म्हणत असते की गप रे तू. तर तेव्हा म्हणते की अरे मला तर ना तुमच्या चौघांना छान अशा ड्रेसमध्ये पाहायचं होतं, कारण की तुमची पहिली संक्रांत आहे ना, पण जाऊ दे तुम्ही तरी दोघं घाला. ती आता काव्याला आठवण करून देत असते की अगं तुला मी म्हटलं नव्हतं का की माझी मैत्रीण हलव्याच्या दागिन्याचा बिझनेस करते, ते दागिने मी मागवले आहेत. असं म्हणून ती आता दोघांना इथे ओवाळते. छान अशी त्यांची पहिली संक्रांत असते ना, त्यामुळे छान अशी साजरी करत असते. त्यांच्या दोघांना ड्रेस देखील देते. आता काव्याला छान अशी साडी आणि दागिने म्हणते की तू हे घालून हे. त्यानंतर हे सर्व काही झाल्यानंतर
इतक्यातच माननीचे डोळे कोणतरी बंद केलेले असतात. आता हे कोण असतं हे दाखवलं तर नाही, मात्र काव्या इथे खुश असतं. आता तुम्ही गेस करू शकता इथे कोण आलं असेल. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की हे सर्वजण पतंग उडवत असतात. आता नेमकं इथे पतंग उडवण्यासाठी कोण कोण येतं हे पाहण्यासारखं आहे. आजच्या पुरतं एवढंच. आता अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.